Hello friends, मी अपूर्व आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी आज एक घेऊन आलेलो आहे एक जबरदस्त गॅजेटचा अनबॉक्सिंग व्हिडिओ आणि ते आहे F17 3 channel dashcam. तर चला सुरू करूया.
चला पाहूया आपल्याला बॉक्समध्ये काय काय मिळतं. सर्वात आधी आहे युजर मॅन्युअल आणि क्विक स्टार्ट गाईड, जी आपल्याला dash cam सेटअप करायला मदत करते. यानंतर मिळतात अधेसिव्ह स्टिकर्स, ज्यावर आपल्याला dash cam विंडशील्डवर लावायचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मेन फ्रंट dash cam, जो 4K मध्ये रेकॉर्ड करतो. त्यासोबत मिळते एक 12 वोल्टला कनेक्ट होणारी पॉवर केबल आणि काही वायर क्लिप्स, ज्या वायर व्यवस्थित लावण्यासाठी हेल्प करतात. एक GPS mount आणि शेवटी रिअर कॅमेरा, जे मागचं रिअर व्ह्यू रेकॉर्ड करतं.
मी F17 dashcam order केला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून. त्यांनी मला हा F17 dashcam आणि त्याचं हार्डवायर किट सोबत याच्यात फ्रीमध्ये मिळालेलं आहे. त्याची प्राइस जर तुम्ही बघायला गेलात अमेझॉनवरती तो 2590 प्राइस पडते. आणि दोन्ही ऑप्शन आहेत, तुम्ही याच्यामध्ये 12 वॉल्टमध्ये सुद्धा हा फिक्स करू शकता किंवा तुमच्या OBD पॉईंटवरती कनेक्ट करून सुद्धा तुम्ही करू शकता. आता तुम्ही इन्स्टॉलेशन घरी सुद्धा करू शकता, पण मी डिसिजन घेतलेला आहे की मी हार्डवायर किटने जाऊन प्रॉपर टेक्निशियनकडनं इन्स्टॉल करून घेईन.
मी हार्डवायर किटचं इन्स्टॉलेशन करायला पोहोचलो होतो, पण अचानक जोरदार पावसाने हजेरी लावली आणि त्यातच त्यांच्या घराची लाईट गेली. पण तरीसुद्धा टेक्निशियन भावाने एकदम जबरदस्त कामगिरी केली. त्याने मला सांगितलं, काही चिंता करू नका, मी प्रॉपर इन्स्टॉल करून देईन. आणि खरंच संपूर्ण इन्स्टॉलेशन त्याने फक्त मोबाईलच्या फ्लॅश लाईटवर केलं आणि त्याच्या डेडिकेशनला खरंच सलाम.
त्यांनी वेगळे कनेक्टर दिले आहेत जर ते बसत नसतील तर.
आता इन्स्टॉलेशन जवळपास पूर्ण झालेलं आहे. हार्डवायर किट वापरून dash cam इन्स्टॉल करण्याचा एक मोठा फायदा म्हणजे तुम्ही पार्किंग मोड वापरू शकता. म्हणजे कार बंद असली तरी सुद्धा dash cam सतत रेकॉर्डिंग करतो, 24 तास सर्वेलन्स मिळतो. दुसरं म्हणजे डॅशकॅमच्या वायर गाडीच्या बाहेर लटकत नाही, सगळं नीटनेटकं आणि व्यवस्थित असतं. चला तर आता तुमच्यासमोर डॅशकॅमचे कॅप्चर केलेले रिअल फुटेज दाखवतो.
इथे गेल्या 4-5 महिन्यापासून मी या रोडवरनं जेव्हा पण गेलो आहे, मला या रोडमध्ये काही सुधारणा दिसलेली नाही आहे. याच सेम कंडिशनमध्ये आहे आणि काम असं काय होताना दिसत नाही आहे. वर्कर्स आहेत, बट असं जर काम चालू असेल तर जसं लोक असले पाहिजे तसं नाही आहे. सो काम खूप स्लो आहे. NH 66 काय रिझन आहे काय माहिती नाही, बट वाटत नाही हे 1-2 वर्षात अजून होणार आहे. ज्या स्पीडने हे चालू आहे.
यूट्यूबवर गारवा गारवा with lyrics Milind Ingle cover by Rajesh Sawant play करत आहे.
पारवा गारवा गारवा वाऱ्यावर भिर भिर पारवा.
या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न केला आहे की तुम्हाला डॅश कॅमचं रिअल फुटेज दाखवता यावं, जसं की रस्त्यावर ट्रॅफिक असताना, सिनिक रूटवर गाडी चालवताना आणि रात्रीचं क्लॅरिटी कसं असतं तेही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब मला असंच मराठीतून इंटरेस्टिंग व्हिडिओज बनवायचं प्रोत्साहन देत राहील. पुन्हा भेटूच, धन्यवाद.